नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पंचवीस जुलै रोजी राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या सर्वात आधी देत असतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, लातूर, बीड, जालना, नांदेड, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भामध्ये नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, अकोला, अमरावती आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खानदेश भागात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकण भागामध्ये ठाणे, रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई शहर व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहून मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. काही ठिकाणी ढगफुटीसदृश पाऊस पडेल असा अंदाज देखील वर्तवला आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या भागामध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे. आणि तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहता मात्र आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला पुढील हवामान अंदाज काय वर्तवला आहे ही वेळेवर अपडेट मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.